चौक गावाजवळ धावत्या डंपरला आग, डंपरची केबिन जळून खाक. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील चौक गावाजवळ एका धावत्या डंपरला अचानक आग लागल्याने आगीत डंपरची पुढील केबिन पूर्णपणे जळून खाक झाली. आगीची भीषणता पाहून काही काळ या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली होती. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील चौक गावाजवळ धावत्या डंपरला मुंबई लेनवर आग लागली. या आगीत डंपरची पुढील केबिन जळून खाक झाल्याने डंपरचे मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.